अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, 4 डिसेंबर वार शनिवार या दिवशी दत्त जयंती आहे. तसेच बऱ्याच काही महिलांनी पुरुषांनी गुरुचरित्राचे पारायण सुरू केलेले असतील. तसेच सर्वांना प्रश्न म्हणजेच गुरुचरित्र पारायण तर केले, गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन किंवा सांगता कशी करायची, तसेच गुरुचरित्राची सांगता करताना ग्रंथ कसा हलवावा, नैवेद्य काय द्यावा, किती नैवेद्य द्यावे, आरती कोणती म्हणावी आणि किती आरत्या म्हणाव्यात, जे नैवेद्य देवासमोर ठेवलेले आहे त्या नैवेद्याचं काय करावं, यांची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसेच काही महिलांनी पुरुषांनी केंद्रात जाऊन पारायण केले तर काहींनी घरच्या घरीच पारायण केले. तर काहीच मनात आणू नका की गुरुचरित्राचं उद्यापन करताना खूप काही करावं लागतं. तर आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने गुरुचरित्राचे उद्यापन करायचे आहे. 7 दिवसाच्या पारायणाची सांगता ही 8व्या दिवशी केली जाते. तसेच दत्त जयंती ही 4 डिसेंबरला आहे. तर आपल्याला गुरुचरित्र ग्रंथ पारायणाची सांगता 5व्या दिवशी करायची आहे. गुरुचरित्र ग्रंथ वाचन आपलं 4 डिसेंबरलाच होणार आहे. तर बघा, तर उपवास करायचा का? हो, दत्त जयंतीला आपल्याला उपवास करायचा आहे. दत्त महाराजांना नैवेद्य दाखवण्यापर्यंत तरी उपवास करावा. ज्या महिला केंद्रात बसलेल्या असतात त्यांना काहीच काळजी नाही, कारण केंद्रात दत्त जयंतीनिमित्त कार्यक्रम असतो. केंद्रातच आपल्याला उपवास सोडावा लागतो. गुरुचरित्र ग्रंथाची सांगताही केंद्रातच होते, म्हणून घरात काहीच करायचं टेन्शन नाही. ज्या महिला पुरुष पारायणाला बसलेल्या आहे त्यांनी काय करावं, तर 4 डिसेंबरला सांगता करायची आहे. तर सकाळी लवकर उठून अंघोळ करून 10:30पर्यंत तुम्हाला स्वयंपाक बनवायचा आहे. तसेच स्वयंपाकामध्ये काय करायचे, वरण भात भाजी पोळी घेवड्याच्या शेंगा. तसेच घेवड्याच्या शेंगाची भाजी दत्त महाराजांना खूप प्रिय आहे. गुरुचरित्र ग्रंथात सांगितलेले आहे की दत्त महाराजांनी ब्राह्मणाच्या दारासमोर घेवडा उपटून टाकला होता. तसेच त्यानंतर ब्राह्मणावर चांगले दिवस आले होते. घेवडा म्हणजेच वालाच्या शेंगा, नाही तर वाल पापडी नाही, श्रावणी शेंगा. तसेच भाज्यांमध्ये कांदा लसूण टाकू नका. तसेच एखादी गोड पदार्थ शिरा म्हणून केला तरी चालेल, पुरणपोळी केली तरी चालेल. शेवटी आपल्या श्रद्धेने आपल्याला करायचे आहे. तसेच नैवेद्य किती दाखवावे, नैवेद्य कसा दाखवायचा, गुरुचरित्र पारायणाला 3 नैवेद्य दाखवायचे असतात. तसेच 10:30पर्यंत स्वयंपाक करून नैवेद्य ठेवून आपल्याला 10:30ची आरती करायची आहे. तसेच तुम्ही स्वयंपाक बाकी असेल, तुम्ही 12च्या आतमध्ये नैवेद्य दाखवून 12 वाजेची आरती करू शकतात, कारण 12 ते 12:30 दत्त महाराजांचा भिक्षेचा टाईम असतो. ज्यांनी देवघरासमोर बसून गुरुचरित्राचं पारायण केले आहे त्यांनी दोन नैवेद्य दाखवायचे. एक नैवेद्य असतो तो गुरुचरित्र ग्रंथाला दाखवायचा आणि दुसरा नैवेद्य महाराजांच्या फोटोला दाखवायचा आहे. ज्यांनी दुसरीकडे मांडणी केलेली आहे त्यांनी तीन नैवेद्य दाखवायचे आहे. एक ग्रंथासाठी, दुसरा महाराजांच्या फोटोसाठी आणि तिसरा नैवेद्य देवघरातील देवांसाठी ठेवायचा आहे. तसेच त्या अगोदर 4 कुत्रे आणि एक गाय यांच्यासाठी वेगळे नैवेद्य काढून ठेवावे. जे काही स्वयंपाकात बनवले ते सर्व तुम्ही नैवेद्यावर ठेवायचे आहे. तर त्या नैवेद्याचं काय करायचं, तर तुम्ही नैवेद्य खाण्या अगोदर गाय व कुत्र्यांना नैवेद्य द्यावा, नंतर तुम्ही जेवण करायचे आहे. जो नैवेद्य ग्रंथाला आणि देवाला आपण ठेवलेला असतो तो नैवेद्य घरातील सर्वांनी खायचा आहे. आता जोडपं जेवू घालायचं का? तसेच सांगता करायच्या दिवशी 10:30, तसेच उद्यापन करायच्या दिवशी 10:30ला नैवेद्य दाखवून 10:30ची आरती करायची आहे. आरतीमध्ये कोणकोणत्या आरत्या घ्यायच्या हे मी तुम्हाला सांगणार आहे. गणपतीची आरती घ्या, स्वामी महाराजाची आरती घ्या, दत्त महाराजाची आरती घ्या, नारायणाची आरती घ्या, कुलदैवतेची आरती घ्या. तसेच तुम्ही जोडपं जेवू घातलंच पाहिजेत असं काही नाही. तर तुम्ही दानधर्म करा. दानधर्म केल्याने खूप चांगलं असतं. तसेच दानधर्म करणं खूप चांगलं असतं. ब्राह्मण जोडपं तुमच्या घरात जेवलं तर खूप चांगलं असतं. तुमच्या इच्छेने तुम्हाला जोडपं जेवू घालायचं की नाही. आता ग्रंथ हलवायचा कसा, तर ग्रंथ हळूच उचलायचा आणि नमस्कार करायचा. जय जयकार तीनदा करायचा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त, श्री त्र्यंबकेश्वराय महाराज की जय, गंगा गोदावरी माता की जय. हे दोनदा जय जयकार करायचा आहे आणि तिसऱ्यांदा ग्रंथ डोक्यावर ठेवायचा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त, श्री त्र्यंबकेश्वर राय महाराज की जय, गंगा गोदावरी माता की जय. हे म्हटलं या ग्रंथात जी ऊर्जा असते ती आपल्या शरीरात मिळत असते. हा ग्रंथ डोक्यावर ठेवायलाही भाग्य लागतं. तर मांडणी संध्याकाळी उचलू शकतात. तुम्ही दुसऱ्या दिवशी मांडणी उचलून ग्रंथ छानपैकी एका ब्लाऊज पीसमध्ये गुंडाळून ठेवा. अशा ठिकाणी ठेवा की जिथे कोणाचाच हात लागणार नाही. व तसेच चौरंगावर आपण कलशाखाली तांदूळ टाकलेले असते, फळं ठेवलेलं असतात, पानं ठेवलेली असती. हे सर्व साहित्य एका पिशवीमध्ये भरायचं आणि.